हाय, तर माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज दाखवणार आहे तुम्हाला साड्या पिकोसाठी किती काढले ती मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर कंटिन्यू व्हिडिओ बघा. तर पिको पण कसं करायचं ते पण मी तुमच्याबरोबर थोडक्यात माहिती देणार आहे. तर नक्की संपूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ बघितल्यास आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. आणि ज्यांनी कोणी नवीन ताई असतील ना चॅनलवरती त्यांनी पण सबस्क्राईब करा, कारण असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सर्वात आधी त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर चला तर मी वेळ न घालवता मी साड्या दाखवते तुम्हाला. तर हे बघा, इथे एवढ्या हे सगळ्या एवढ्या साड्या मी पिकोसाठी काढलेल्या आहेत. आणि किती डेली वेअरसाठी किती आहेत आणि काटापदराच्या किती आहेत ते पण मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, पहिली साडी बघू शकताय, काटापदराचीच आहे. तिचे ब्लाऊज पण आहेत शिवायचे आणि याला आता सर्वात आधी मी पिको करून घेणार आहे आधी. तर कशी वाटली साडी तर नक्कीच सांगा. तर ही एक झाली आपली एक पहिला नंबर, हे ठेवून देऊया आपण इथं. हे तर मी दाखवलेलीच आहे गेल्या व्हिडिओमध्ये, तर मी दाखवलेली आहे कारण त्यांनी शिवायला घेऊन आले होते त्याच टायमाला मी लगेच तुम्हाला दाखवलेलीच आहे. पण ही पिकोसाठी मी घेतलेली आहे म्हणून परत एकदा दाखवते. तर हे दोन झाल्या काटापदराच्या. तर हे पण मी दाखवलेलीच आहे तुम्हाला, खूप छान आहे साडी आहे. तर हे काटापदराच्या तीन साड्या झाल्या आपल्या इथं. तर हे बघा, हे एक आहे जे मी पहिला स्टार्टिंगला मी दाखवले ना हिरव्या कलरची साडी काटापदराची, हे त्याची जोडी आणि ही एकाच कस्टमरची आहे ती साड्या आणि काटापदराच्या. त्याला आता मी पिको करून घेणार आहे. फॉल त्यांनी सांगितले की त्यांनी घरीच लावणार आहेत, खाली पिको करण्यासाठी माझ्याकडे दिलं. तर हे किती झाले बघा, 1 2 3 4, 4 काटापदराच्या साड्या झाल्यात आपल्याकडे. तर हे डेली वेअर करण्यासाठी पण साध्या सिंपल अशा पद्धतीत आहेत, बघू शकताय. ह्याचं सूत बघा किती छान आहे एकदम. ह्याला पण आपल्याला इथं पिको करायचं आहे. अलग अलग ठेवून देते, डेली वेअरच्या आणि काटापदराच्या एका साईडला ठेवून देते. जागा पण पुरत नाही, असू द्या, एकावर एकच ठेवून देते. खूप सुळसुळीत आणि खूप मऊ मुलायम साडी, एकदम भारी.
पाच, हे 6 झाल्या. ही 7 नंबरची साडी बघू शकता. हे पण बघितलेलंच आहे तुम्हाला, मी दाखवले गेल्या व्हिडिओमध्ये, तर मी दाखवले. तर अजून एकदा परत बघून घ्या. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे, मस्त आहे साडी पण. तर ही अशा पद्धतीची बॉर्डर आहे. ह्याचा पण ब्लाऊज शिवायचा आहे, ठेवून देते मी इथं. तर हे बघा, हे पण डेली वेअर करण्यासाठीच आहे. खूप मऊ एकदम मुलायम कपडा आहे. हे पण छान साडी आहे. तर हे पण ह्याच्यामधला तर मी अजून ब्लाऊज पीस बी काढलेला नाही आहे. ब्लाऊज पीस काढायचा आहे आणि ह्याला पण पिको करून घ्यायचं आहे, पिको करायचं आहे ह्याला. आता पिको करते वेळेसच मी याला खोलून ब्लाऊज पीस काढणार आहे आणि पिको पण करून घेणार आहे. तर हे बघा, हे पण एकदम साधी सिंपलच आहे. हे सर्वांचा ब्लाऊज शिवायचे आहे, तर ब्लाऊज काढून ठेवले आणि फक्त पिकोसाठी मी साड्या काढलेल्या आहेत. अजून काय भरपूर साड्या आहेत, तरी पण ही आता अर्जंटच्या आहेत म्हणून मी एवढ्या किती घेतले बघा पिकोसाठी साड्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 साड्या घेतले पिकोसाठी. तर एवढ्या साड्या पिको करायच्या आहेत आपल्याला. तर हे एक आहे, बघू शकताय अशा पद्धतीचे अशा 9 साड्या आपल्याकडं पिकोसाठी मी काढलेल्या आहेत. तरी पण अजून इथं भरपूर आहेत साड्या, ब्लाऊज वगैरे शिवायचे भरपूर आहेत इथं सगळे. तर मी थोडंसं तुमच्याबरोबर शेअर करते की पिको पण कसं करते. व्हिडिओ मी एका मोबाईल मी एका हातात धरणार आहे आणि एका हातानं दाखवणार आहे. करते वेळेस नाही दाखवणार, कसं केलं आहे ते दाखवणार आहे. तर मी आता तुम्हाला सध्या दाखवते की साडी किती. तर हे बघा, इथं एवढ्या साड्या मी पिकोला काढल्या. 9 साड्या आहेत, हे मी मेजून घेतले एकदम. हे 9 साड्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने. कशा वाटल्या साड्या पण नक्की सांगा. दाखवते की करून सर्व आपल्या इथं पिको करून घेते. तर हे बघा, इथं एवढ्या सगळ्या साड्या काढल्यात मी अशा पद्धतीने, बघू शकताय.
एवढ्या सगळ्या साड्या मी आता इथं पिकोसाठी ठेवून दिल्या घडी मारून. आता एक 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 इथं मशीन पण लावून घेतलेली आहे. आता इथं मी पिको करून घेणार आहे फटाफट. चला तर मग बघत राहा पूर्ण संपूर्ण व्हिडिओ. तर हे बघा मी कशा पद्धतीनं माझ्या पद्धतीनं कसा पिको करते तर नक्की बघा. तर मी दाखवते. गोल आणि एकदम बारीक खूप छान यायला लागली हे बघा. तुम्हाला जवळ कॅमेरा करून एकदम मस्त दाखवते. अशा पद्धतीत तुम्ही पण करून नक्की बघा, खूप छान असा पिको होत आहे आपला. तर हे बघा इथं मी सगळ्या साड्यांना इथं पिको करून घेत आहे आता. तर हे बघा मी इथं जे साडी मी दाखवले ना ते मी इथं घेतले पिकोसाठी, पिको करते बघा. तर पिको कसं करते ते दाखवते तुम्हाला. तर हे बघा एकदम असं बारीक छान एकदम नाजूक किती भारी येऊ लागले बघू शकते. अशा पद्धतीचं जास्त खेचायचं बी नाही आणि जास्त ढिल्लं पण सोडायचं नाही, अशा पद्धतीत आपला पिको खूप छान पदराला होत असतो. बघा किती भारी आलेला आहे, एकदम गोल आणि बारीक एकदम मस्त. अशा पद्धतीचं इथं पिको करायचं आहे आपल्याला. पूर्ण पदराला बघू शकते. अशा पद्धतीत इथं आता एका हातात कॅमेरा आहे, नाहीतर मी तुम्हाला दाखवलं असतं की कसं करायचं कसं खेचायचं वगैरे. तर कॅमेरा एका हातात कॅमेरा धरून असं दाखवू शकत नाही आहे मी. तर हे बघा ह्या साईडनं पण असं बारीक एकदम असे छान बारीक एकदम मस्त नाजूक आपण इथं साडीला पिको करून घेत आहे, बघू शकते तुम्ही. तर आणि खूप सगळ्या साड्या तर किती साड्या पिको केले ते पण मी दाखवते तुम्हाला, पुढील व्हिडिओ बघतच राहा. तर हे बघा अशा पद्धतीचं आपल्या इथं संपूर्ण साडीला पिको करून घेतलेला आहे मी, अशा पद्धतीत बघू शकते. तुम्हाला जवळून दाखवते, हे बघा.
तर पिको करून झालेलं आहे संपूर्ण साडीला, बघू शकताय तुम्ही. तर आपण घेऊया दुसरी साडी लगेचच. तर हे ठेवून देते मी साईडला.
तर हे बघा, इथं माझ्या सर्व साड्या पिको करून झालेल्या आहेत. आता इथं मी घड्या मारून घेते, बघू शकते अशा पद्धतीत. आणि एवढ्या सगळ्या साड्या एकदाच काढायचं कारण काय आहे माहिती आहे का, जे माझी शिलाई मशीन आहे ना, ते त्याला फक्त एकच बॉडी आहे माझ्याकडे, दोन बॉड्या नाही आहेत खालची. आणि खाली फक्त पिको फॉलची मी वरची मुंडी घेऊन आलेली आणि एका बॉडीवर दोन्ही मशनी ठेवून मी पिकोचं पण यूज करते आणि शिलाई मशीनचं पण यूज करते. कारण घर एवढं मोठं नाही आहे, छोटंच आहे, ठेवायला खालच्या बॉडी दोन दोन मशनीच्या बॉड्या ठेवायला जागा नाही आहे, म्हणून मी एकच बॉडीवरती दोन मुंड्या ठेवून मी काम करत असते. तर अशा पद्धतीचं तर बघू शकताय तुम्ही.
तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.